मित्र हो, आपल्याकडे दोन वर्षाचे नारळाचं झाड आहे, नारळाचं प्लांट आहे. त्यासाठी आपण आधुनिक पद्धतीचं खत न वापरता शेणखत आपण वापरणार आहोत. हे पहा, पुरेपूर कुजलेलं शेणखत आहे. पहा, हे बघा, अशा पद्धतीचं कुजलेलं पुरेपूर शेणखत आहे. त्याच्यामध्ये आपण मॅक्झिमा हे जे आहे मॅक्झिमा, हे मॅक्झिमा औषध आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे पुरेपूर आपण काय करणार आहोत, मिक्स करणार आहोत. पहा, त्यामध्ये आपण जवळपास हे वीस टोपले शेणखत आहे. पहा, प्रत्येकी हे वीस चमचे आपल्याला असे पद्धतीनं पुरेपूर टाकायचं आहे आणि हे टाकल्यानंतर असं पूर्ण पूर असं काय करायचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हे टाकायचं आहे जवळपास सगळीकडे. स्टॉप कर किरण. असाल हा मॅक्झिमा पासून काय उपयोग आहे? आपण शेणखताचा तर तुम्हाला सांगण्यासारखं शेणखत दिल्यानंतर नारळामध्ये जैविक घटक वाढतात आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या काही पांढऱ्या मुळ्या असतात नारळाच्या, त्या पांढऱ्या मुळ्याची ग्रोथ होण्यासाठी आपण हे प्रामुख्याने हे खत आपण काय करणार आहोत, आज वापरणार आहोत. चला तर बंद करा, करा मिक्स करा, खाली बुडा करू शकतो पहा. पण याला पुरेपूर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर हे कसं टाकायचं हे आपण पाहणारच आहोत थोड्या वेळामध्ये.
तोंड असं तोंड दाखवू नको.
स्टॉप कर. पहा तर मित्र हो, आपल्याला काय करायचंय, हे जे बुकटी केलेलं जे खत आहे हे खत आपल्याला असं पूर्णपणे असं बुडाला टाकायचे. पहा, थोडाही पद्धतीचा आपल्याला याच्यामध्ये हे नाहीये, पुरेपूर अशी बुकटी केलेलं हे शेणखत आहे. हे टाकल्यानंतर हे आपल्याला काय करायचंय, पूर्ण याच्यामध्ये असं झाकून घ्यायचंय. बघा, वरती ठेवायचं नाहीये, पूर्णपणे काय करायचं आपल्याला झाकून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक झाडाला दोन टोपले एवढ्या पद्धतीचं जरी तरी तुम्ही टाकलं, दोन वर्षाचं झाड आहे, दोन दोन टोपले असे तुम्ही टाकले पांगून मस्तपैकी असे आळे केलेले पहा झाडाला, तर चांगल्या पद्धतीने याची पांढऱ्या मुळ्याची ग्रोथ, तसेच याला नारळाची देखील वाढ ही व्यवस्थित पद्धतीनं होते. पहा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, शेणखत टाकायचं आहे. तर मित्र हो, लाईक करा. पद्धतीनं आपल्याला प्रत्येकी दोन हे आपल्याला टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर पूर्णपणे असं हे झाकून घ्यायचंय. पहा बघा, झाकून कसं घ्यायचंय तुम्हाला मी दाखवतो. हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, पूर्ण मिक्स करायचे. आता तुम्ही म्हणत असाल की बाबा ही वाळू कुठून आली बुडाला, तर ही वाळू आपण एक महिन्यापूर्वी एक डोस दिला होता की पांढरं मीठ, आपण ज्याला खडी मीठ असं म्हणतो, खडी मीठ आणि त्यानंतर वरतून ही वाळू टाकली होती. बघा, ही खडी मीठ प्रत्येकी दोन दोन किलो एका एका झाडाला टाकलं होतं. हे अशा पद्धतीचं आपलं नारळाचं झाड आहे. पहा, अशा पद्धतीचं आपण खत व्यवस्थापन हे काय करू शकतो, करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.